तीन. नाही, तिच्याकडेच बघायचं.
तुम्ही समोर पहा.
कशी आहे?
पुन्हा एकदा सर्व मुलींचं, त्यांच्या पालकांचं, सगळ्यांचं अभिनंदन विद्यालयाच्या वतीनं. आराध्या, नेव्हर माइंड.
माझं नाव जिया संजय शेंडगे. मी बळीराम पाटील या शाळेत शिकते. मला दहावीला 92.80% पडलेले. याचं सर्व श्रेय मी माझ्या शाळेला देते आणि माझ्या ट्युशनला देते. शाळेच्या सरांनी आम्हाला खूप जास्त सपोर्ट केला होता. ते मॅथ पण खूप छान शिकवत होते. पूर्ण सब्जेक्ट्स त्यांनी चांगल्या पद्धतीने शिकवले आम्हाला आणि मी त्यांची आभारी आहे. बस.
अभ्यासाला?
घरच्या कामावरून वेळ काढावा लागला. माझ्या आईवडिलांनी त्याबद्दल मला सपोर्ट केलं. माझी आई सगळं काम सांभाळून घेत होती आणि मी पण सपोर्ट करत होते तिला आणि करत होते दोन्ही पण ॲडजस्टमेंट.
अभ्यास करताना कोणाची मदत लागली?
टीचर्सची.
बरं, चल, thank you.
सगळ्या मुलीच आहेत बरं का.
माझं नाव आराध्या राठोड. मी बळीराम पाटील शाळेत शिकते. मला दहावीमध्ये 87.80 असे मार्क मिळाले आहेत. ह्याचं श्रेय मी शाळेच्या सगळ्या सगळ्या शिक्षकांना देईल आणि खरं म्हणलं तर मुख्याध्यापकांना, कारण की माझं मॅथ वीक होतं, त्यांनी माझं मॅथ चांगलं केलं, त्यांना मी श्रेय देईन. आणि शाळेच्या सगळ्या शिक्षकांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. त्यामुळं हे सगळं माझ्या दहावीचं जे मला फळ भेटलेलं आहे ते मी शाळेच्या सगळ्या शिक्षकांना त्यांनाच देईन.
कोणता विषय अवघड गेल्यासारखं वाटलं आणि कसं त्याला फेस केलं?
नाही, मला विषय कोणतेच अवघड गेले नाही, कारण की सगळे शिक्षक एवढे चांगले शिकवतात आणि त्यामुळे मला कोणती अडचण आलीच नाही. सगळे डाऊट्स क्लिअर होतात, म्हणून मला अडचण कोणत्याच विषयात आली नाही.
बरं.
दहावीमध्ये या मार्च 2024मध्ये झालेल्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी विशेष परिश्रम घेऊन गुणवंत विद्यार्थी म्हणून पुढे आले आहेत, त्यांचं बळीराम पाटील विद्यालयाच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो.
आणि या सर्व विद्यार्थ्यांनी हे जे यश मिळवलेलं आहे, असंच यश त्यांनी त्यांच्या भावी आयुष्यामध्ये मिळवावं अशा प्रकारच्या शुभेच्छा या सर्व मुलींना देतो. गतवर्षीपेक्षा यावर्षी शाळेने आपल्या उज्ज्वल निकालाची परंपरा उंचावलेली आहे. यावर्षी देखील 204 विद्यार्थी आमच्या दहावीच्या परीक्षेला बसलेले होते. त्यापैकी 192 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत आणि 60 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्यामध्ये गुण मिळवलेले आहेत आणि 85 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीमध्ये आहेत. तर अशा प्रकारे एकूण 90%च्या वर आमच्या शाळेच्या 9 विद्यार्थिनी आहेत, एक विद्यार्थी आहे, असे 10 विद्यार्थी 90%च्या वर त्यांनी यश संपादन केलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मोरे हर्षदा प्रकाश ही विद्यार्थिनी 94.80% गुण घेऊन विद्यालयातून प्रथम आलेली आहे. तर घायवट रवी गजेंद्र हा विद्यार्थी 94.20% गुण घेऊन द्वितीय आलेला आहे. तर यांच्या या यशामध्ये सर्व शिक्षकांचं श्रेय आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेच्या प्रगतीसाठी सदैव सदैव मार्गदर्शन करणारे आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य राजारामजी राठोड साहेब, संस्थेचे कर्तबगार असे सचिव श्री नितीनजी राठोड साहेब, शालेय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय राठोड, आमचे मार्गदर्शक आणि कोषाध्यक्ष डॉक्टर बिपिन राठोड या सर्व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या शाळेच्या भरभराटीसाठी आणि विद्यार्थ्याच्या विकासासाठी फार मोठं मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. या सर्व कामामध्ये, सर्व विकासामध्ये संस्थेचा देखील फार मोलाचा वाटा आहे.
Thank you.